अर्जुनवाड मधील प्रशासक राज संपुष्टात, सरपंचपदी शोभा कोळी तर उपसरपंचपदी संतोष पाटील यांची निवड. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे अखेर प्रशासक राज संपून आज ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी सरपंचपदी शोभा कल्लाप्पा कोळी तर उपसरपंचपदी संतोष वसंत पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
अर्जुनवाड येथील रिक्त झालेल्या सरपंच उपसरपंच पदाच्या निवडीसाठी आज विशेष सभा बोलवण्यात आली होती. या विशेष सभेच्या अध्यक्षस्थानी मंडळ अधिकारी अविनाश सूर्यवंशी हे होते. यावेळी सरपंच पदासाठी शोभा कोळी, उपसरपंच पदासाठी संतोष पाटील असे दोनच अर्ज दाखल होते. त्यामुळे सरपंचपदी शोभा कोळी तर संतोष पाटील यांची उपसरपंचपदी निवड झाल्याचे मंडल अधिकारी अविनाश सूर्यवंशी यांनी जाहीर केलं. दोन्ही निवडी बिनविरोध पार पडल्याने फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करण्यात आली. या विशेष सभेसाठी तलाठी उमेश माळी, निवडणूक विभागाचे गणेश कांबळे, ग्रामविकास अधिकारी अनिल बिडकर, प्रशासक बी. बी. गोविंदे, सहकारी दिगंबर सुतार, कोतवाल महादेव पवार, पोलीस पाटील सचिन कांबळे, माजी तंटामुक्त अध्यक्ष जितेंद्र चौगले, उदगाव सरपंच सलीम पेंढारी, ॲडव्होकेट हिदायत नधाप, शुभम महाडिक, सुहास दुधाळे, ग्रामपंचायत सदस्य विकास पाटील, संतोष दुधाळे, परशुराम बागडी, विश्वनाथ कदम, संगीता चौगले, नंदाताई खोत, भारती परीट, शोभा डोंगरे, अर्चना थोरात तसेच सरपंच, उपसरपंच, गटाचे नेते, सर्व पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.